राम शिंदेचं काम चांगलं का रोहित पवार?
रोहित पवार चांगले आहेत आम्हाला. आम्हाला तुळजापूरला नेलं, परत आता फोटो आला परवा दिवशी. कालच माझी सुंदरी होती म्हणलं का रोहित पवारचा फोटो आलाय आमच्या घरी. हा, आणि राम शिंदेने माझा गॅसच्या पोटने घर गेले तरी दहा रुपये निधी दिले नाही, येऊन भेटून गेले. माझं पोरग बारक होतं, चौथीला पोरग होतं, पोरगी माझी सहावीला होती. माझं गॅसच्या पोटने ग- गेलं. राम शिंदे येऊन मला भेटून गेला, पण मला दहा रुपयाचं दिला हातात माझ्या लेकराला. काय त्या राम शिंदे निवडून द्यायचं? द्यायचं तर रोहित पवाराला निवडून द्यायचं.
जास्त करून रोहित पवारच निवडून येण्याची शक्यता आहे.
रोहित पवारने कामं चांगले केले का? तो की सरकारची सध्या जी योजना सुरू आहे लाडकी बहिणीचं, तुम्हाला भेटतं का?
नाही भेटत, नाही भेटत, नाही भेटत.
हे बघा, रस्त्यासाठी पाच वर्ष लढलो, रस्ता काय दिलाच नाही. मग इकडं तिकडं मस आदाबलो आणि सगळं होऊन लागा बाया बा. आता मी जी ना खास रोहित पवाराकडे.
नमस्कार मंडळी, कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये आपण आहोत. कर्जत जामखेडच्या जनतेला काय वाटतं? आठवडी बाजार आहे सोमवारचा कर्जत शहरातला, आणि या बाजारातल्या नागरिकांना काय वाटतं त्यांच्याकडून जाणून घेऊया. चला तर मग. इथल्या आठवडी बाजारामध्ये आपण आहोत आणि या बाजाराच्या सुरुवातीलाच काही अं, वयोवृद्ध आजी बसलेले आहेत आपल्यासोबत. त्यांना विचारू की सरकारची सध्या जी योजना सुरू आहे लाडकी बहिणीचं, तुम्हाला भेटतं का?
नाही भेटत, नाही भेटत, नाही भेटत.
मग का कुठून आले तुम्ही? काय तुमचं कोणतं गाव आहे?
पठारवाडी म्हण.
तुमच्या गावामध्ये रस्ते, बस वगैरे येते का? येते का बस?
हा म्हण.
गावामध्ये पाण्याचे टंचाई वगैरे आहे का?
हा हा.
पाणी
पाणी आहे आता, आता लय पाणी.
अं, काय सांगाल आज जी लाडकी बहीण योजनेचं जी योजना सुरू झाली सरकारची, ती तुम्हाला मिळाली का?
नाही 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 मिळाली.
काय म्हण काय काय म्हण
अं, नाही मग तुम्हाला नाही म्हणतात म्हणलं गप बसलो.
कशामुळं?
केलंच नाही म्हणतात लय वय.
तुम्हाला भेटली का आजी? काय सांगा?
नाही.
लाडकी बहीण फॉर्म बिम भरला का तुम्ही?
नाही ना. नाही, काय नाही केलं तसलं.
फॉर्म काय म्हणले ती?
नाही नाही म्हणले.
वय जास्त.
हा, वय जास्त.
तुम्हाला भेटली का?
मला नाही भेटली, मला बी नाही भेटली.
म्हणजे ती संजय गांधी निराधार योजनेप्रमाणेच आता ही लाडकी बहीण योजनेचा सरकारने, पण तुम्हाला काय अडचण आहे?
माझं काय नुसतं बँकेत गेलं की म्हणतात काय प्रॉब्लेम आहे, विचारलं की म्हणतात अं,
नाही, तुम्ही ते आधार लिंक केलं नसन.
केलंय, ते पण केलंय, पण तरी बी नाहीच, प- अजून पडलंच नाही.
मग काय म्हणले ती?
काहीच नाही. आता म्हणलं की जिथं अं, ते ऑनलाईन केलं तिथं बघा.
तुमचं गाव कोणतं आहे?
तर गुंडाची वाडी.
कर्जत.
हा.
अ, तुम्हाला भेटलं का आजी? काय तुम्हाला काय सांगितलं?
वय वय जास्त आहे.
मग ते म्हणले पासष्ट वर्षाचं वय वयमुळं नाही भेटत तुम्हाला.
त्याच्यामुळे भेटत नाही म्हणले का?
हो.
वयाची मर्यादा जी थोडी आट वाढायला पाहिजे सरकारने असं वाटतं का तुम्हाला?
आ
वयाची जर आट वाढली तुम्हाला भेटेल ना?
नाही नाही, कस काय भेटन? वाट वाढल्यावर.
तसं नाही, आट वाढली समजा तुमचं वय जास्त आहे ना, त्याच्यामुळे भेटत नाही.
हा. हो.
मग वयाची मर्यादा वाढल्या भेटेल ना?
हा, भेटन.
मग अशा प्रतिक्रिया सध्या बाजारामध्ये ऐकायला भेटत आहेत. सांगा मग बाजार, एक मिनिट, बाजारामध्ये अजून काही नागरिक आलेले आहेत, त्यांना विचारू.
तुम्ही झाले
अ, कुठून आले बाबा? अ, बाजार आहे आठवडी, काय आहे गावाचं नाव तुमच्या, काय सांगा?
बहिरबावाडी.
तुमच्या गावामध्ये रस्ते, पाणी वगैरे काय आहे झाले का?
अहो रस्ते पाच वर्ष लढलो. <coughs> हे बघा, रस्त्यासाठी पाच वर्ष लढलो, रस्ता काय दिलाच नाही. मग इकडं तिकडं मस आदाबलो आणि सगळं होऊन मग कलेक्टर आयुक्ताला वकील नाही काय नाही, सगळी कागद काढून मग आता खाल्ला कोण रस्ता प्रांताने दिला.
आता समजा तुमच्या मतदारसंघाची निवडणूक सुरू झाली, कर्जत जामखेड, रोहित पवार आणि राम शिंदे उभं राहणार आहेत, काय वाटतं तुम्हाला, काय होईल, कशी परिस्थिती राहील?
हं. हं. तुम्हाला सांगू का, आता तुम्ही कुणाकडे का असणार बर का?
बरोबर, पत्रकार कोणाकडे नसते, सगळे सारखे.
तुम्हाला सांगू का, आता तुम्हाला पटू अगर न पटू, मी पहिल्यापासून काँग्रेसचा आहे.
बरोबर बरोबर.
काँग्रेसचं होऊन मग ही जी झालं ना कोणचं अं, नाही नाही ही जी रोहित पवार आणि शरद पवार कोणाकडं
फुटाफुटी. आता त्यांचा स्वतःचा पक्ष आहे.
स्वतःच इकडे झालं का ते काँग्रेस पक्षाकडे, मग तिकडं माझं काही काम केलंच नाही त्यांनी बरं का, तरी त्यांना म्हणलं तुम्हाला देतो.
हा, बरोबर बरोबर. पण तुमचं काय काम झालं नाही?
हम्म, सळ रस्त्याचं.
हा, म्हणजे कोणत्या गावचा म्हणले?
बहिरबावाडी.
कुठून कु- किती किलोमीटरचा रस्ता आहे?
एक दोन किलोमीटर रस्ता होता, एक किलोमीटरला आम्ही जात होतो, पण त्यांनी नाही बरं का.
तुम्ही गेलते का रोहित पवार?
आयो लय वरा मॅडम मला बोलले ते.
मग आता जे रोहित पवारचे जे काम चालू आहेत कसे चांगले आहेत का, कसं वाटत?
हा चांगले आहेत भाऊ. रोहित पवाराचा हात धरला होता इथं.
हा, तुम्ही
हा, आता तुम्ही कुणाकडे असू, मी काँग्रेस पक्षाचा ना आता माग मोहर म्हणत नाही आणि अख्ख्या वाडीत आहे या बाहेर वाडीत, पण कुणाला धरलेत आता काय काय मला माहिती.
बरोबर बरोबर. बरोबर
आणि ती कुणाला धरलेत जी येत नाहीत ती कुण आहेत ना बरं का, कुणी कोण का ती कोण आहेत तरी तिकडे आहेत ती. आणि त्यांना आगा बाया बा आता मी जी आहे ना खास रोहित पवाराकडे म्हणजे काँग्रेस पक्षाचा आहे.
बरोबर.
हा हा काम आहे चांगलं, माझं काम त्यांनी तरी केलं नाही, पण तरी मला काँग्रेस मी सोडणार नाही पाहिजे आणि ती येत म्हणून.
नाही, चांगलं आहे काम रोहित पवारांचं. रोहित पवारांचं काम बरोबर. ओके, तुम्ही कुठून आले काय सांगा?
हा आणि तुम्ही एकाच गावचे
एकच गावचे. काय आता जे काम सध्या झाले समाधानी आहेत का, अजून काय करायला पाहिजे?
नाही झाले काम झाले.
झाली काम झाली बरं का.
भरपूर झाले. तुम्ही कुठून आले, कुठले? या तालुक्यातले? अं,
होय.
तुमच्या गावामध्ये मागील काही दिवसापासून अं, जे पाच वर्षात कामं झालेत, चांगले झालेत का, व्हायला पाहिजे का काय?
नाही, चांगले झालेत, भरपूर झालेत काम.
म्हणजे आता सध्या विधानसभेची निवडणूक लागणार आहे कर्जत जामखेडची, तर त्यामध्ये रोहित पवार आणि राम शिंदे उभा राहणार आहेत, तर काय चित्र राहील, काय वाटतं?
रोहित दादाच लागते.
चांगलेत काम?
कामं चांगले.
कर्जत म्हणजे जे काम मागील काही दिवसापूर्वी झालते, आता चांगले झाले का, यापूर्वी कसे होते?
नाही, यापूर्वी नव्हते, पण आता चांगले झालेत काम.
काय वाटतं तुम्हाला, तुम्ही काय सांगाल, कुठून आले?
कोपर्डी.
कसं आहे का तुमच्या गावामध्ये झाले का विकास काम?
हा, झाले.
आता येणाऱ्या काळामध्ये अं, काय काय व्हायला पाहिजे तुमच्या तालुक्यामध्ये, काय अजून करायला पाहिजे असं वाटतं?
रोहित पवार हे पाहिजे.
कोण कोणाची हवा आहे जास्त?
रोहित दादा.
तुम्ही काय कुठून आले, काय सांगाल, कोणत्या गावचे?
गाडीचं.
कसं आहे काम सध्या, कशा तालुक्यामध्ये पाऊस पाणी झाला का?
लय भरपूर पाऊस आहे.
नुकसान झालं काय?
नुकसान आहेच मग ह्याचा.
शेतात काय आहे शेतामध्ये सध्या?
हम्म. मका आहे.
आता तुमच्या मतदारसंघाची निवडणूक सुरू झाली आहे. रोहित पवार आणि राम शिंदे उभं राहणार आहेत, काय कोणाची हवा आहे, काय सांगा?
दोन्हीची सारखीच हवा आहे.
तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल?
रोहित दादाची.
जास्त काम सध्या जे अं, झालेले आहेत, आता जे विकास कामं सुरू आहेत, तर ते कसे झालेत, काय सांगा?
चांगल्या पद्धतीत दादांची काम आहेत.
अजून काय अं, करायला पाहिजे का तालुक्यात?
हा, करण्यासारखे लय काम आहेत अजून.
तरुणांसाठी, महिलांसाठी?
हा, भरपूर काम आहे तशी करण्यासाठी आणि दादा झटपट करतात काम.
म्हणजे बाराम अं, बारामती क- मतदारसंघ जसा प्रगतशील झालाय तसा कर्जत जामखेड हो वाटतं?
हो, अशी वा आमची इच्छा आहे आणि दादा त्या प्रयत्नात चालू आहे, प्रयत्न चालू आहे दादांची दादांची.
म्हणजे जास्त हवा कोणाची? तुम्ही काय सांगाल? तुम्ही तर दादांचीच कार्यकर्ते दिसायले.
हा दादा.
काय वाटतं, काय सांगाल?
काय?
हे सध्या जे रोहित पवार काम चालू आहे कशा पद्धतीने जोरात आहे?
हं. एक एकदम ओके म्हणजे चालू आहे.
हे पूर्वी जे काम झाले होते ते चांगले होते का आता जे रोहित पवार करतायत तशा पद्धतीने अजून बदल व्हायला पाहिजे, काय वाटतं?
नाही, पूर्वी चालू होती ना, आत्ताची बी आहे, तर थोडा बदल व्हायला पाहिजे आता बी.
मग अजून काय तालुक्यामध्ये काय काय प्रश्न आहेत सध्या? आता स्टेडियम करायला लागले रोहित पवार तरुणांसाठी, काय वाटतं?
स्टेडियम करायला लागले आहेत आणि थोडं जास्त ब- बदलाव आला तर आणि फरक पडेल थोडं.
मध्यंतरी जी तुमची एम I D चा प्रश्न होता तो रखडला होता, आता ते व्हायला पाहिजे का?
हा, ते एम हो, व्हायला पाहिजे ना एम I D C. ही दोन वर्ष चालू आहे पण आणि झाली नाही.
अशा पद्धती
प्रयत्न चालू.
एम I D C व्हायला पाहिजे, अजून जे तालुक्यातले विविध प्रश्न आहेत ते सोडायला पाहिजे अशी अपेक्षा आठवडी बाजारात आलेले युवक नागरिक करत आहेत. रविवारच्या, सॉरी कट कर, चल जाऊ थांब. सोमवारच्या कर्जतच्या आठवडी बाजारामध्ये आपण सध्या आहोत. काही विक्रेते इथं स्टॉलवाले आहेत, त्यांना विचारू क- कुठून येता तुम्ही ह्या बाजारात, गेल्या किती वर्षापासून बाजार करता?
आणि मिरज आणि चाळीस वर्ष झाले बाजार करतो.
हा.
मिरजगावून येतो प्रॉपर.
प्रॉपर. हे दर आठवडी कर्जतचा बाजार असतो सोमवारी.
कर्जत, हा, सोमवारी कर्जत बाजार.
आता मागील काही दिवसापासून अं, तुमच्या भागात पाऊस पाणी वगैरे कसं झालंय?
अं, यंदा बरा आहे, मागच्या बारा नव्हता पण यंदा बरा आहे पाऊस पाणी.
आता विधानसभेची निवडणूक लागणार आहे अवघ्या काही दिवसांनी कर्जत जामखेड मतदारसंघाची, तर काय चित्र राहील सध्या?
हा, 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 हा.
विद्यमान आमदार रोहित पवार आणि विधान परिषदेचे आमदार राम शिंदे, कशी लढत होईल, काय वाटतं तुम्हाला?
काय जरा अवघड आहे यांचं, जरा आवाज आहे रोहित पवारचं.
हा. म्हणजे जे हा.
आमची इथं शाळा बनवली,
आता मध्ये चार कोटीच्या शाळेचं उद्घाटन केलं,
शाळेत उद्घाटन आमच्या इथं केलंय, शाळा चांगलं झालं.
पूर्वी शाळा कशी होती?
पूर्वी अजून जुनीच आहे, पाडली नाही.
पण आता जी नवीन शाळा होणार आहे त्यामुळे फायदा.
हे दोन मजले दोन मजले झाली. बोला.
रोहित पवार जे सध्या काम करत आहेत ते काय वाटतं तुम्हाला?
हा, बरं वाटतं, चांगलं वाटतं.
अजून काय बदल करायला पाहिजे?
नाही नाही, चांगलं आहे
नाही नाही, कामामध्ये काय काय अजून?
काम. म्हणजे ती म्हणले ना, त्यांची सभा झाली ना, प- परत ही शाळा पाडून गाळे काढून मरा.
म्हणजे मिरजगावमध्ये जे विकास कामं सुरू आहेत ते जोरदार आहेत.
हा हा, चांगले चांगले.
कोणाची हवा आहे जास्त, रोहित पवार का राम शिंदे?
सध्या हवा तर रोहित पवारचीच हवा.
असे आठवडे बा आठवडे बाजारात अजूनही काही अं, विक्रेते आहेत, त्यांना विचारू काय आहे, पाऊस पाणी वगैरे कसं झालं?
सध्या त्याला पाऊस पाणी तर काही नाही आहे, कधी जास्त होतो कधी कमी होतो.
नाही, मागील काही दिवसात जोरदार झाला ना?
मागील जे दिवसात जोरदार झाला.
कर्जत तालुक्यामध्ये किती पाऊस झाला जोरदार की नदी नाले ओढे चांगले चालले?
सलग तीन दिवस दोन चार दिवस पाऊस होता, भरपूर पाऊस झाला. मधल्या टप्प्यात पाऊस नाही. कधी असा पाऊस होतो की जास्त करून त्यांनी नुकसान बी होते, शेतकऱ्यांचे बरेचसे नुकसान झाले.
शेतकऱ्यांचं झालं नुकसान भरपूर. त्याच्यामुळे बाजारावर काय परिणाम होतो का?
बाजारावर फरक होतो ना.
किती वर्षापासून तुम्ही बाजार करता?
बाजार साधारण मी वीस बावीस वर्षापासून करतोय.
गेल्या वीस बावीस वर्षाचं राजकारण तुम्हाला माहितच आहे.
हम्म.
कर्जत जामखेड मतदारसंघाची आता निवडणूक सुरू झालेली आहे.
हम्म.
काही दिवसातच ही प्रक्रिया सुरू होणार आहे.
हम्म.
तर कर्जत जामखेडमध्ये आमदार रोहित पवार, अं, विधान परिषदेचे आमदार राम शिंदे हे उभा राहणार आहेत.
हम्म.
काय प- चित्र राहील, काय वाटतं तुम्हाला?
जास्त करून रोहित पवारच निवडून येण्याची शक्यता आहे.
रोहित पवारने कामं चांगले केले का?
रोहित पवार दिसतंय ना काम, भरपूर काम आहे.
हम्म. मागील काही जे वर्षामध्ये जे कामं झाले त्यापेक्षा आता चांगले चालू आहेत.
हम्म. चांगले चालू आहे.
अजून काय काय करायला पाहिजे?
अजून बरेच आता एस टी डिपोचं काम चालू आहे त्यांचं, एस टी डिपोचं मंजूर झालेलं आहे.
रस्ते, रस्ते,
रस्त्याचं काम चालू आहे.
हा.
रस्तो जाम जामखेड कर्जत बरेच वीस दिवस वीस वर्षापासून रस्ता खराब होता.
हा.
साधारणपणे एक वर्ष दोन वर्षात तो एकदम परफेक्ट रस्ता झालेला आहे.
हा. म्हणजे आज
इकडच्या राशीन मार्गाचा रस्ता चांगला झालेला आहे.
हम्म.
बाकी काय नाही, भरपूर काम चालू आहे.
बाजारामध्ये आठवड्याचे काय समस्या येतात का तुम्हाला, अडचणी, काय बदल करायला पाहिजे?
तशी काय अडचण नाही बा. हा एक समस्या आहे जास्त करून इथं लघवीची सोय नाही.
हा.
ज जागोजागी ठिकाणी शौचालय लघवीची सोय केलं म्हणजे काय अडचण नाही.
शौचालय वगैरे,
बाकी काय हा सार्वजनिक शौचालय.
सार्वजनिक शौचालय. अजूनही काही नागरिक आहेत गावातले, अं, कुठून आले तुम्ही, काय सांगा?
आम्ही
सरळ आहे, असं थोडं आहे. हे सोडा ना, बोला.
आंबेजळगाववरून आलो.
म्हणजे कर्जत तालुक्यात आहे ना?
हा, कर्जत तालुक्यामध्ये.
तुमच्या गावातल्या काय समस्या, अडचणी काय?
आमच्या गावातल्या अडचणी होत्या, पण त्या रोहित पवारांनी त्या सोडवल्या.
म्हणजे रोहित पवारचीच हवा आहे.
रोहित पवाराचीच हवा आणि ब- भावी आमदार सुद्धा तोच आहे.
कामं चांगली आहेत.
हा, कामं चांगली आहेत आणि कामाचा माणूस आहे, सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचलेला आहे.
मागील काही वर्षापासून जे कामं होत नव्हती ते आता सुरू झालीत का, असं काय?
हा, आता ती कामं चालू झाली आणि बऱ्यापैकी आता प्रत्येक गावांनी अं, निधी निधी दिलेला आहे. एक हजार किलोमीटरचा ता- कर्जत तालुक्यामध्ये त्यांनी अं, पानंदमधून रस्ते केलेले आहेत, मुरमी करण्याचं हा बऱ्याचपैकी असे रस्ते केलेले आहेत त्यांनी आणि त्याच्यामुळं आमदार रोहित पवारच होणार आहेत. आता शेतकऱ्यांची जर खरी अडचण म्हणलं तर लाईट, वीज, म्हणजे वीज, पाणी आणि रस्ता हाच खरा विकास असतो शेतकऱ्यांचा.
हा, रस्ते, हे काम झाले का आता काही दिवस?
हा, कामं झालेले आहेत. अडीच वर्ष तर ते सरकार होतं त्यांचं, पण त्या अडीच वर्षामध्ये बऱ्यापैकी त्यांनी अं, कर्जत तालुक्यामध्ये कामं केलेली आहेत.
हा.
हा, आणि त्याच्यामुळं ते शंभर टक्के अं, आमदार होणार आहेत आणि जास्तीत जास्त अं, मागच्या वेळेस ते बेचाळीस हजारांनी निवडून आलेत, आता ते ऐंशी चौऱ्याऐंशी हजारांनी निवडून येतील, त्याच्या काही शंका नाही.
हम्म. आपण सगळं बाजारामध्ये आढावा घेतला तर जास्त रोहित पवारचंच नाव घेतलं जाते, कारण की मागील काही दिवसामध्ये रोहित पवारने चांगली कामं केलेली आहेत अशी चर्चा आहे. अजूनही काही नागरिक आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू. काय काय सांगाल, काय तुमच्या मतदारसंघाची आता निवडणूक सुरू झाली, काय वाटतं?
काय नाही, एक हाती आणि एकतर्फी निकाल लागन. रोहित पवार मागच्या वेळेस जितक्या मताधिक्याने निवडून आलते त्यापेक्षा डबल मताधिक्याने निवडून येतील. त्याचं कारण असं आहे, त्यांनी पाच वर्षात केलेला विकास, प्रत्येक क्षेत्रावर केलेलं भरीव काम, मग ते आरोग्य असो, शिक्षण असो, महिलांचं सबलीकरण असो, रस्ते असो, सगळ्याच गोष्टींवर काम केले आणि इथला मतदार हा रोहितदादांच्या कामावर अतिशय खुश आहे. त्याच्यामुळे रोहितदादा मागच्या वेळेसपेक्षा जास्त मताधिक्यांनी निवडून येणे यात काही शंका नाही.
तुम्हाला काय वाटतं काय?
रोहितदादा पवार साहेब आमच्या इथं आमदार होण्याच्या अगोदर माननीय श्री राम शिंदे साहेब आमच्या इथं आमदार होते, अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री होते. ते असताना आमचा भाग तसा दुष्काळी आहे. दुष्काळ असताना आमच्या इथल्या शेतकऱ्यांनी त्यांना अं, प्रश्न केला की बुवा इथं दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली आहे, जनावरांना जनावरांना चारा छावण्यात हे चालू करा. त्यावेळेस त्यांनी शेतकऱ्यांना असं उत्तर दिलं की तुमच्या जनावरांना चारा नसन, पाणी नसन तर तुमचे जनावर पांढऱ्याकडे घेऊन जा. त्यानंतर काही दिवसांनी दोन हजार एकोणीस साली रोहितदादा पवार साहेब इथं आमदार झाले. ते आमदार झाल्याच्या नंतर काही दिवसातच लंपीसारखा आजार महाराष्ट्रात आला. महाराष्ट्रात तो आजार आल्याच्या नंतर कर्जत जामखेड मतदारसंघात शंभर टक्के ल- लंपीचं लसीकरण करण्याचं काम रोहितदादांनी केलं. पाण्याची अं, शेतकऱ्यांना अडचण होती, दुष्काळ होता, त्यामुळं माणसांना तर पाणी टँकर मार्फत पुरवलंच, पण जनावरांच्या गोट्यापर्यंत सुद्धा रोहितदादांनी टँकरनी जनावरांना पाणी पुरवलं. त्यामुळं कर्जत जामखेडची जनता सुज्ञ आहे, योग्य निर्णय त्यांना सगळा कळतोय, त्यामुळे ते निर्णय घेतील. आणि रोहितदादांना आमदार करतील.
प्रतिक्रिया सध्या अं, नागरिकांमध्ये व्यक्त होत आहेत.
रोहित दादांनी जे खाली तळागाळापर्यंत कामं केलेली आहे त्याच्यावरती सर्व जनता खुश आहे. त्यांनी अं, ज्या पद्धतीने आरोग्याची काळजी घेतली, प्रत्येक गावामध्ये जाऊन त्यांचं आरोग्य सेवेचं काम देतात. प्रत्येक अं, श- आरोग्य आणि शिक्षणावर रोहित दादा कसलंही राजकारण करत नाही. रोहित दादाच्या विरोधातला असो किंवा बरोबरचा असो, ही कधी विचारत नाहीत. रोहित दादाकडे जो माणूस काम घेऊन जातो त्याला कधीच विचारलं जात नाही तो कोणत्या पार्टीचा आहे, काय करतो, कोणा संघ जातो. तो गेल्याच्या नंतर त्याला लगेच त्याचं तात्काळ काम केलं जातं. तिथं रोहित दादांकडे जाताना कुणाला तरी घेऊन जावं लागत नाही. स्वतः जाऊन तुम्ही तुमचं कागद दिला किंवा तुमचं काही अडचण आहे ती मांडली तर ते लगेच एक मिनिटात कुठंही महाराष्ट्रात काम असू द्या त्याच्यावरती ती लगेच फोन लावणार आणि त्याच्यावर सोल्युशन काढून देणार. विकास कामाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मी कोरेगावचा आहे. आमच्या गावामध्ये कमीत कमी दहा कोटी रुपयाचा निधी रोहित दादांनी विकास कामासाठी दिलेला आहे. मी पूर्वी भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष होतो, शिंदे सरांबरोबर काम करत होतो. पण
भारतीय जनता पार्टी सोडून रोहित पवार कडे काय येण्याचा निर्णय घेतला?
रोहित दादांकडे येण्याचं कारणच एक आहे की रोहित दादा कोणालाच विचारत नाही तू कुठल्या पक्षाचा आणि कुठल्या पार्टीचा आहे. त्याच्याकडे जो जाईल त्याचं काम करतो. की तो दुसऱ्या पक्षाचा आहे म्हणून त्यांनी पाच वर्षात कुठलंही काम माणसाचं केलं नाही असं नाही. आम्ही ज्या पक्षात होतो तिथं तपासलं जायचं, मी कुठला आहे, मी माझ्या बुथला काय केलंय किंवा मी त्यांच्या विरोधातला आहे का बरोबर आहे. एवढंच मला सगळ्यात महत्वाचं फायद्याचा विषय. सर्वसामान्य जनता काय प्रत्येक जण आमदार होत नसतो, त्यांना फक्त त्यांच्या कामाशी मतलब असतं.
बरोबर.
ज्यांना काय पाहिजे असतं ते दहा टक्के लोक असतात, कोण नाराज कोण खुश ते दहा टक्के, पण नव्वद टक्के जनतेला फक्त त्यांचं प्रॉब्लेम छोटे छोटे असतात, दवाखाना, शिक्षण.
म्हणजे रोहित पवारचीच हवा आहे.
अहो काय राम शिंदेनी साड्या वाटल्या राशन मध्ये तर कुणाला आल्या आणि कुणाला गेल्या.
रोहित पवारचीच हवा आहे.
बरोबर.
हा जरा जरा आता रोहित पवारांचे फोटो वाटले, आमच्या घरपोच फोटो झाले इथलाचे. आणि आम्हाला साड्या वाटल्या तर कुणाला आल्या आणि कुणाला नाही आल्या, आणि काहीच नाही आले तर जावा जावा जा रोहित पवार त्या राम शिंदेनी.
राम शिंदेचं काम चांगलं का रोहित पवार?
रोहित पवार चांगले आहेत आम्हाला. आम्हाला तुळजापूरला नेलं, परत आता फोटो आला परवा दिवशी. कालच माझी सुंदरी होती म्हणलं का रोहित पवारचा फोटो आलाय आमच्या घरी. हा आणि राम शिंदेने माझा गॅसच्या पोटने घर गेले तरी दहा रुपये निधी दिले नाही, येऊन भेटून गेले. माझं पोरग बारक होतं, चौथीला पोरग होतं, पोरगी माझी सहावीला होती. माझं गॅसच्या पोटने गेलं. राम शिंदे येऊन मला भेटून गेला, पण मला दहा रुपयाचं दिला हातात माझ्या लेकराला. काय त्या राम शिंदे निवडून द्यायचं? द्यायचं तर रोहित पवाराला निवडून द्यायचं. हा मी राशन मध्ये राहते, ठोक म्हणून त्या राम शिंदे पुढे सांगते की तुम्ही आम्हाला काहीच केलं नाही, एवढं माझं घरपोट झालं भेटून गेले, पण मला दहा रुपये दिले नाही त्यांच्या लेकराच्या हातात. हा का बी येऊ द्या ना, आता साड्या वाटतोय कशामुळे? अर्ध्या बायांना साड्या वाटतोय ना अर्ध्या बायांना ठेवतोय राम शिंदे.
कोण? बरं.
जरा जर करावं तर सगळं मनाप्रमाणे करावं ना. अहो आमच्या अख्ख्या राशीन मध्ये रोहित पवाराचे फोटो वाटलेत, आता कालच वाटलेत. हा एवढा भारी माणूस होते, तुळजापूरला आम्हाला नेलं, जेवण खावण दिलं. हा आणि आम्ही एवढं माझं घर पडलं तर दहा रुपये आमच्या पोराच्या हातात दिलं नाही. बेनाड परवा सगळे भेटू भेटू गेले पण कुणी काय दिलं नाही.
म्हणजे अशा प्रतिक्रिया सध्या बाजारामध्ये पाहावयास मिळतंय. अं, काय वाटतं तुम्हाला, काय सांगा?
दादा बोलते, तुम्ही बोलतो.
बोला.
आणि आमचं सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की बा रोहित दादाचं अतिशय काम सुंदर आहे बरं का, आणि सगळ्या गोष्टीने रोहित दादा भक्कम आहेत. आता इतके मुलांना चनपूर गाव.
तुम्ही कुठले काय?
फक्त आता आमचं एकच म्हणणं आहे की बा आमची जत्ती वस्ती आणि चनपूर वस्ती या दोन्ही वस्ती आम्ही रस्त्यापासून आणि लाईटपासून वंचित आहेत, की बा आमचं तेवढं काम दादांनी पूर्ण करावं अशी आमची अपेक्षा आहे.
काय मध्यंतरी काय आहे? ल- शाळेतल्या मुलांना सायकल वाटली?
शाळेतल्या मुलांना चोवीस हजार सायकल दादांनी वाटल्या.
म्हणजे किती गावामध्ये?
मध्ये हा पन्नास गावामध्ये सायकल त्यांनी वाटल्या दादांनी.
पन्नास गाव. म्हणजे त्या पोरांना शाळेत यायला अडचणी येत.
हा, शाळेत यायला अडचण येत होत्या मुलांना, त्याच्यामुळे आप- सगळ्यांनी दादांनी सगळ्यात आता मध्ये आमचे काल आपल्या घरी भरपूर सगळ्यांचे फोटो पोहोचले दादांची. आता ज्या माई मावशीने सांगितलं ना, काल सगळ्यांचे फोटो घरी पोहोच झाली. फक्त आमची एक समस्या आहे बा तेवढी रस्त्याची आणि लाईटची आम्हाला.
व्यवस्थित रस्ता.
हा वस्ती रस्ता.
अ, कर्जत जामखेड मतदारसंघाचा आपण आज दिवसभर आढावा घेतला. ग्रामीण भागातल्या नागरिकांच्या काय समस्या आहेत, तरुणांच्या काय समस्या आहेत, विद्यार्थ्यांच्या काय समस्या आहेत, शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत, हे संपूर्ण अ, शहरातला आढावा घेतला. आठवडी बाजारामध्ये दिवसभर आढावा घेतला असता विविध समस्या समोर आल्यात. कॅमेरामॅन ऋषिकेश धोंडेसह मी अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, कर्जत, अहमदनगर.